नमस्कार. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व आहे आणि याच श्रावण महिन्यामध्ये सर्व भाविक भक्त महादेवाची पूजा करतात. आपण सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहोत. धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम तालुक्यामध्ये मानकेश्वरांचं अतिशय पुरातन असं मंदिर आहे. या मंदिर परिसरामध्ये आपण आज श्रावण सोमवार निमित्त आलेलो आहोत. या मंदिराची अतिशय उपयुक्त माहिती आमचे मित्र महाराज अंधारे महाराज आपल्याला निश्चितच सांगतील. आपण त्यांनाच विचारूया की या मंदिराचा संपूर्ण इतिहास किंवा मंदिराची पूर्ण माहिती आपण सांगावी.
रामकृष्ण हरी. मी गणेश महाराज अंधारे. आज आपण ह्या ज्या वास्तूवर उभा आहोत किंवा ज्या वास्तूमध्ये आहोत, ज्या मंदिर परिसरामध्ये आहोत, ती वास्तू आहे श्री मानकेश्वर महादेवाची. ह्या श्री मानकेश्वर महादेव मंदिराचा इतिहास जर आपण पाठीमागे पाहायला गेलो तर हा मानकेश्वर महादेवाचा मंदिराचा जर इतिहासामध्ये गेलो तर 12व्या शतकातील हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर आहे. आणि आपण जर या मंदिराचा आणखी सखोल अभ्यास पाहायला गेलो तर ह्या मंदिराचं जे बांधकाम आहे म्हणा किंवा ज्या राजानं बांधलं असेल तर त्या राजाचं नाव आहे यादव कुळातील एक सिंगनदेव राजा दुसरा. ह्या राजाने ह्या मंदिरांची निर्मिती केली. पण ज्यावेळेस या राजानं ह्या मंदिरांची निर्मिती करायचं ठरवलं त्यावेळेस त्यांचा एक प्रधान होता. त्या प्रधानाचं नाव होतं हेमाद्री पंडित. आणि त्या हेमाद्री पंडित असलेला त्यानं त्याच्या शैलीमध्ये म्हणजे त्याच्या टेक्निक्समध्ये काही वापरलेलं, त्याचं काय टेक्निक वापरून जे मिश्रित त्यानं जे ज्ञान वापरलं आणि त्या शैलीत बांधकामं झाली, म्हणून ह्या मंदिरांना दुसऱ्या बाजूनं हेमाडपंथी मंदिर सुद्धा म्हणतात, त्याच्या शैलीत बांधल्यामुळं. पण ह्या मंदिरांचे जे जीर्णोद्धार असतील किंवा नव्यानं जे मंदिरं उभे केले असतील महादेवाची, तर ते यादव कुळातील राजा असणारा राजा सिंगनदेव दुसरा ह्यांनी या मंदिरांची निर्मिती केलेली आहे.
असेच काही आता हे जे मंदिर आहे बेसॉल्ट दगडाने बांधलेलं आहे. परिसरामध्ये बेसॉल्ट दगड असेल कुठून उपलब्ध केला होता आणि याचा काही दगडाचा किंवा या बांधकामाचा अजूनही पुढचा काही इतिहास आहे का?
सध्याला आपण जर पाहायला गेलो तर ह्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण विचार करत असताना ह्या मंदिरांच्या दगडाच्या बाबतीत कोणालाच माहित नाही की बाबा हा दगड आणला कुठून, मंदिर बांधलं कसं, याच्या बाबतीत कोणालाच माहित नाही. परंतु या मंदिराचा जर इतिहास पाहायला गेलं तर विश्वरूपा नदीच्या काठावर वसलेलं हे श्री मानकेश्वर महादेवाचं हे मंदिर आहे. आणि या महादेवाचं मंदिराचं जर पावित्र्य आपण राखायचं म्हटलं तर अतिशय दुर्मिळ प्राचीन शैलीतलं हे मंदिर आहे. आणि या मंदिराच्या जर आपण मंदिरावर जर मूर्त्या पाहिल्या माझ्या पाठीमागं तर अशा संपूर्ण मंदिर परिसरामध्ये अशा अनेक मूर्त्या आहेत, दुर्मिळ मूर्त्या आहेत. लक्षात घ्या, हे जर मंदिर महादेवाचं आहे तर या मंदिरावर जर आपण पाहिलं तर भगवान शिवाच्या अनेक अवताराच्या मूर्त्या या ठिकाणी पाहायला मिळतील. भगवान शिवाचे 24 अवतार, अशा अनेक भगवान शिवाच्या अवताराच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतील. त्यात विशेष करून जर असेल तर काळभैरव असेल, अष्टभैरव असेल, रुद्र असेल. त्यानंतर भगवान शिवानं ज्या ब्रह्मदेवाचं पाचवं मुंडकं आपल्या डाव्या नखानं उघडवलं असं असणार एक सुरेख अशी भगवान श्री महादेवाची मूर्ती असेल. त्यानंतर एक कोपऱ्यात असणारी एक पत्थरलिखित शिल्प असेल, ते दुर्मिळ आहे. का त्यांची नावं घेतली जाते आवर्जून, त्याचं कारण आहे की त्याच्या पाठीमागे काहीतरी इतिहास असतो, लक्षात घ्या. आता माझ्या पाठीमागे जर पाहिले तर बऱ्याच काही सुरसुंदरींच्या मूर्ती देखील आपल्याला आढळतील. सुरसुंदरी म्हणजे काय, त्या वेळेची एक कला त्या ठिकाणी दाखवलेली आहे. स्त्री कशी होती, काही मूर्त्या अशा दाखवलेल्या आहेत की त्यावेळेस म्हणजे आई आणि त्या मुलाचं नातं कसं घट्ट आहे. जर आपण पत्रलेखिकेच्या मूर्तीचा जर थोडासा विचार करायला गेलं तर पत्रलेखिका म्हणजे कोण, तर त्या काळात एक असणारी सुशिक्षित स्त्री म्हणजेच पत्रलेखिका, असं ती पत्रलेखिका आहे. मग याचाच अर्थ असा होतो की त्या काळामध्ये किती 12व्या शतकामध्ये सुद्धा स्त्री प्रगत होती आणि त्या काळामध्ये सुद्धा स्त्रीला तेवढ्याच तोलामोलाचं स्थान या समाजामध्ये होतं, हे दाखवण्याचा कुठंतरी ह्या मंदिरांवर प्रयत्न केलेला आहे.
याच्यानंतर अजूनही बारकाईने पाहिलं तर आपल्या या मंदिराच्या जे काही चौथरा आहे याच्यावर गज म्हणजे हत्तीच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. याच्या मागे सुद्धा काहीतरी इतिहास असेल.
नाही, मंदिराचा तसा इतिहास पाहायला गेलं की हत्ती, एक लक्षात घ्या, हत्तीचा इतिहास जर आपण पाहायला गेलो तर राजाचं प्रतीक आहे. म्हणजे राजा ज्यावेळेस राज्य करत असतो किंवा त्या राजाला हत्ती म्हणलं की त्या राजाचं एक वैभव आलं, तसं त्या हत्तीचा एक हे केलेलं आहे, काय त्याला म्हणतो आपण चौथरा केलेला आहे आणि त्या चौथऱ्यावर नंदी मंडप आहे पुढे, जो आपण एका व्हिडिओमध्ये पुढे पाहतोय आपण की हत्तीचा जो सभा मंडप आहे त्याच्यावर नंदी विराजमान आहेत आणि भगवान शिवाच्या समोर असलेलं नंदी मंडप अंतरावर आहे काय, मग त्या हत्तीने त्यांना स्थान दिलं म्हणा किंवा त्यांचं काय म्हणतो त्याला एक आदरातिथ्य केलं असं म्हणायला काय हरकत नाही त्या ठिकाणी.
या मंदिराचं वैभव अतिशय खूप मोठं वैभव आहे. वर्षभरामध्ये या मंदिरामध्ये कोणकोणते कार्यक्रम होतात, कोणकोणत्या विधी होतात?
जर वर्षभरामध्ये आपण पाहायला गेलं तर आता चालू असणारा जर आपण पाहायला गेलं तर पवित्र श्रावण मास या ठिकाणी चालू आहे. पवित्र श्रावण मास का म्हटलं तर 12ही महिने श्रेष्ठ आहेत, पण त्या 12 महिन्यातला सर्वात पवित्र काळ जर कोणता असेल तर तो हा श्रावण मास आहे. आणि या श्रावण मासामध्ये अधिकतम करून भगवान शिवाची आराधना केली जाते, आपल्या जे इष्ट देवता असतील त्यांची आराधना केली जाते आणि भक्तीसाठी प्रफुल्लित असणारा हा महिना आहे. जसं आपण म्हणतो की एखाद्या झाडाची उमलती कळी असेल किंवा झाड लावावं ह्या काळात फुलावं, असं ही भक्तीचा हा काळ आहे, पर्व आहे. या पर्वामध्ये जर आपण भगवान शिवाची आराधना केली, निश्चितपणानं आपल्या घरावर असेल, कुटुंबावर असेल, आपल्या वैयक्तिक जीवनात असेल असलेलं कोणतंही संकट भगवान शिव या ठिकाणी दूर करतात. कारण एक तर मुळात भगवान शिवाचे बद्दल जर आपण एक थोडीशी विचारणा करायला गेलं तर संतांनी सांगितलं की शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, असा असणारा भगवान शिव म्हणजे अतिशय भोळा देव आहे. आणि त्या भोळ्या देवाला म्हणजे तुम्ही भक्ती कशी करता हे महत्वाचं नाही, फक्त त्यात भाव जर असला तर निश्चितपणाने भगवान शिव तुम्हाला भेटतील असं संत देखील आपल्या वाङ्मयामध्ये सांगतात.
या मंदिरामध्ये संपूर्ण महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा देशभरातील अनेक भाविक दर्शनाला येतात, पण त्यांच्या मनामध्ये एक मोठी अशी खंत राहते. इतकं अतिशय सुंदर असं बांधकाम, इतकं सुंदर असं कोरीव काम असलेलं हे मंदिर आहे, पण या मंदिरावर ह्या अशा काही जे काही तोडफोड झालेली आहे किंवा समाजकंटक असेल किंवा कपाळ करंटी लोक असतील, याच्याबद्दल काय सांगितलं जातं? ही नेमकी तोडफोड कोणी केली?
आता ह्याचा इतिहास जर आपण पाहायला गेलो तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात जाऊया.
अफजल खान तुळजापूरच्या दिशेनं प्रवास करत असताना त्या अफजल खाननं ह्या मंदिरावर देखील स्वारी केली, आक्रमण केलं. आणि त्यावेळेस त्यानं, आपण मंदिर परिसरात अनेक मूर्त्या पाहिल्या असतील, तर त्या मूर्त्या भग्न केल्या, फोडल्या मूर्त्या आणि अशा ह्या पवित्र तीर्थाला फोडलं अफजल खाननं. परंतु मला वाटतं कदाचित, म्हणजे एक माझं वैयक्तिक मत आहे, इतिहासकारांचं वेगळं काही मत असेल, पण माझं एक वैयक्तिक मत आहे की मूर्त्या फोडण्या इतपत त्याची ताकद तिथपर्यंत गेली की त्याने मूर्त्या फोडल्या, सगळं फोडलं, परंतु तो एक गोष्ट करू शकला नाही. आणि ती एक गोष्ट म्हणजे कोणती माहिती आहे का? भगवान शिवाच्या गाभाऱ्यापर्यंत तो पोहोचू शकला नाही. मला वाटतं कदाचित त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आले असतील, मला वाटतं कदाचित ह्या ठिकाणी मावळे ह्या ठिकाणी आले असतील, पण नवे मावळे जरी आले तरी मी समजतो छत्रपती शिवाजी महाराज आले. कारण की शिवाची शपथ घेऊन, म्हणजे रायरेश्वराची शपथ घेऊनच त्या ठिकाणी स्वराज्याची गुढी उभा करण्याचा संकल्प माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. मग ते ह्या मंदिराचं ज्यावेळेस तोडफोड होत होती, भग्न अवस्थेत होत होतं, आणि त्यावेळेस तो मूर्त्या फोडल्या, मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंतच्या त्यानं मूर्त्या फोडल्या, पण गाभाऱ्यापर्यंत तो पोहोचू शकला नाही. मला वाटतं कदाचित माझ्या या श्री मानकेश्वर महादेव मंदिरात न जाणो देव करू छत्रपती शिवाजी महाराज आले होते का, न जाणो या ठिकाणी मावळे आले होते का. मी समजेल की मावळे जरी आले तरी माझे छत्रपती शिवाजी महाराजांचे पायच ह्या माझ्या पवित्र भूमीला लाभले असं मला वाटतं.
आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दाखवणार आहोत. आपण भाविक भक्त असतील किंवा काही लोक असतील यांच्यासाठी या मंदिराबद्दल काय संदेश द्याल किंवा प्रेक्षकांनी पर्यटकांनी इथं येण्यासाठी काय संदेश द्याल?
मी निश्चितपणाने एक सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी पवित्र तीर्थक्षेत्र असतं त्या पवित्र तीर्थक्षेत्राला महत्व का असतं? जसं आपण त्र्यंबकला जातो, त्र्यंबकेश्वरच्या नावाने ज्यावेळेस ओळखतात, पण ते त्र्यंबक एक गाव आहे आणि त्र्यंबकेश्वर महादेव त्याचे वास्तव्यात आहे तिथं. आता ह्याच ठिकाणी जर आपण पाहायला गेलं, पवित्र विश्वरूपा नदीच्या काठावर असलेलं हे मानकेश्वर महादेवाचं मंदिर, ह्या मानकेश्वराच्या मंदिरामुळे वसलेले एक गाव, त्याचं नाव मानकेश्वर आहे. आणि लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी पवित्र भूमी असते. पवित्र भूमीत गेल्यानंतर तीर्थाला गेलं पाहिजे. लक्षात घ्या, काही गोष्टी आपण म्हणतो घरातनं दर्शन घेतलं पाहिजे, दर्शन घरात नाही होतं, दर्शन तीर्थालाही होतं. पुंडलिक रायाचं दर्शन पांडुरंग घरूनही घेऊ शकला असता. माझा म्हणण्याचा आता उद्देश लक्षात घ्या, मग मी तुम्हाला तीर्थावर यायचं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. पुंडलिक रायाचं दर्शन पांडुरंग बघ, आई वडिलांची चांगली सेवा करतोय म्हणून त्या ठिकाणी पांडुरंग आला. मग पांडुरंगाला जर त्या पुंडलिकाचं दर्शन घ्यायचं होतं, देव आहे ना, देवानं घरात बसून सुद्धा पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं असतं, पण नाही, मी सांगाल तीर्थाला गेला, देव त्या चंद्रभागेच्या काठावर आला, भीमा नदीच्या काठेवर आला, म्हणजे देव त्या ठिकाणी गेला. याचा अर्थ देवाच्या ठिकाणी आपल्यासारख्या पामरांना जायला पाहिजे का? तर ज्या वेळेस आपण पवित्र तीर्थाच्या ठिकाणी जातो, आपलं पाप निश्चितपणाने नष्ट होत असतं. ती एक ऊर्जा असते, एक ती एवढी अखंड ऊर्जा असते की ती ऊर्जा आपल्या शरीरातलं पाप ताप आणि हे सगळं जाळण्याचं काम जर कोण करत असेल तर ती भगवंताची एक ऊर्जा, एक तेज त्या भगवंताचं असतं, जे आपल्याला तीर्थाच्या ठिकाणी आल्यावर ते पाप ताप जळत असतं. म्हणून आपण ज्या ज्या ठिकाणी ज्याही तीर्थाला जाल, आपण मानकेश्वरला तर आपण निश्चित याच मंदिराचा गुणगौरव पहा, इतिहास पहा, खूप आपल्याला आनंद वाटेल. पण ज्या ज्या तीर्थाला तुम्ही जाल त्या तीर्थाला जायच्या अगोदर हीच आपल्या मनात भावना असला पाहिजे की आपण ज्या ज्या तीर्थाला जाणार त्या तीर्थाला गेल्यानंतर आपलं जीवनातलं पाप ताप नष्ट झालं पाहिजे आणि भगवंतानं आपल्यावर कृपा केली पाहिजे. मग ती भगवान महाविष्णूंना असेल किंवा भगवान शिवशंकरांना असेल.
विश्वरूपा नदीवरचं हे मानकेश्वराचं मंदिर याचा सखोल इतिहास, सखोल माहिती गणेश महाराज अंधारे यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेली आहे. हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.